उठून आलाय बघा कसा आहे. हे तर कुठ. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजचा ब्लॉग पुन्हा एकदा सुरू करत आहे, कारण आपली आता डेली ब्लॉग्स येणार आहेत दिवसभरातले काय होतील ते. तर आता जस्ट उठलोय, जरा बसलो इकडं. तर इकडं कोण कोण झोपले बघा. इकडं साहिल मामा आहे, इकडं पियुषा मावशी आहे, इकडं आई चपाती करताय आतमध्ये, दिसत नाही आडवी जरा ती. तर असे रोज आपले डेली ब्लॉग येतील, तर तुम्ही असे बघत राहा. ते उठून आलाय बघा कसा आहे सकाळ सकाळी. भावा, कसं वाटते सकाळी उठल्यावर?
जोरात.
जोरात. तर आत्ताच आंघोळ झाली आहे सगळी, बघू शकता इकडं. तर इकडं बघा, इकडं काकी आल्यात. आकी गाव.
कशाला पण काय पण करते तू तिकडे मोबाईल.
द्या की, द्या शिव्या तर द्या, द्या द्या.
रॉकी.
रॉकी.
रॉकी दे. ए, तू खाऊ नको रॉकी.
बुंगा रॉकी. तर मित्रांनो, आता हॉटेलला चालू आहे आपण. तर आपण कसं काय दिवसभरात होईल सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेल. आता हॉटेलमध्ये चाललोय, बघू शकता. भेटू डायरेक्ट हॉटेलमध्ये, चला. तर मित्रांनो, आता आपण हॉटेलला आणला, सगळं भाजीपाला घेतलाय, बघू शकता. आता भाजीपाला घेऊन चाललोय आपण हॉटेलवरती. बघा इकडे, पोचतोय थोड्या वेळात हॉटेलवर. पोचलो इकडे, बघू शकता. तर भट्टीला ताव द्यायला चालला इकडं. Good morning, good morning. तो भाजीपाला. मॉर्निंग. व्यवहार करा निघालो लाखोंचा. गाडी बसलोय आता सध्या तरी, बघा इकडं. तर जरा आपण विंगात चाललोय दोघ जण.
नजारा दाखवा आता, कोकणी नजारा.
कोकणी, कोकणी नजारा. वाव, ब्युटिफुल नजारे. तर मित्रांनो, कसं आहे, छोट्या छोट्या काय मुमेंटला एन्जॉय केलाच पाहिजे. शेवटी कसं आहे, जीवन एकदाच आहे, परत नाही. तर म्हणून म्हणतोय, छोट्या छोट्या मुमेंटला एन्जॉय करा, खुश राहा, खूप आनंदी राहा, एन्जॉय करत राहा. आयुष्याला लागलेले असतात तरी पण एन्जॉय करा, शेवटपर्यंत एन्जॉय करा, पण करा. बघा, वाव, हे बघा, सुपारीचं झाड आहे बघा.
रुपये काढायला लाखो रुपये रुपये पैसे काढायचे. अरे निघलं. असा आहे लाखोंचा व्यवहार. काढा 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 काढा. वाव, पैसा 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 बोलतोय.
पैसा आहे तो ठीक.
खूप दिवसात हॉटेलवर आलेत, कसं वाटतंय?
एकदम मजेशीर वाटतंय. मी आता ऑर्डर केलेली आहे, पनीर चिली ऑर्डर केलेली आहे मी आता. बघतो आता नवीन त्यांचे जरा डिश ट्राय करतो जरा.
बघा बघा, आणि चांगला रिव्ह्यू द्या शेवटला.
हम्म. 100%, 100%.
कुठं जातोस कामाला?
हे सारखं फोनवरच बिझी असते. काय यांना चार चार पोरी आहेत इकडं.
कुठंच कामाला? मुंबईला.
तर बघू शकता
काय डिपार्टमेंट दिलं तुला?
हॉटेलच्या बाहेरचं वातावरण बघा इकडे किती ऊन बघू शकता इकडे. तर मित्रांनो बघू शकता आता बरोबर 6:16 झाले, 6 वाजून 16. माणूस आपला भट्टीत कणीस कणीस टाकलाय बघा, आहे का ही भट्टी आहे बाबा.
कधी
भट्टीनं चांगला स्टाव घेतलेला आहे. एकटे एकटंच खातोय बघा. मला सांगा ना, पण तुम्हाला पाहिजे, पब्लिकला पाहिजे का विचारा.
पाहिजे आणि स्वीट कॉर्न.
स्वीट कॉर्न बघू शकता हॉटेलचं बाहेरचं संध्याकाळचं वातावरण 6चं भारी आहे.
सनसेट दाखव आपला.
सनसेट कुठं आहे? सनसेट झाला की आता सनसेट? तर सनसेट नाही आता, डाऊन झाले दिसते भाई थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल आता नाही दिसू. हे उन्मी दादा आहे, यांचं लग्न करायचं आहे.
येस येस, डायरेक्ट सोशल मीडियावर shadi.com.
कुठे पोरगी असेल तर <laughs>
अब shadi.com पर होंगी जरूरी बातें। Download now.
हे तर कुठं पोरगी असेल तर सांगा. बघा इकडे बघा, एक लुक द्या, मस्त लुक द्या.
बघा असं हुंडा वगैरे काय घेणार नाही मी.
अहो घ्या घ्या, लाख मोलाची घेतला की हुंडा लाख मोलाचा.
पोरगी लाख मोलाची पाहिजे.
तर असेल तर सांगा. तर मैत्री रेस्टॉरंट आणि मी पण आहे, म्हणजे माझं करायचं नाही, ह्यांचं करायचं आहे.
संपर्क मैत्री रेस्टॉरंट.
कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मला पण करू शकता असं म्हणतोय.
कलवरी 2 कलवरी पाहिजे.
<laughs> आतमध्ये गिऱ्हाईक चालू आहे, बघू शकता आतमध्ये गिऱ्हाईक चालू आहे. तर रोट्या मारायचं चालू आहे तिकडं. सध्या तरी रोट्या मारायचं चालू आहे. जर कोणाला रोट्या शिकायचं असेल तर माझ्याकडे यावं सगळ्यांनी.
तिकडे दाखवा, ह्यांनी पण माझ्याकडे शिकले बरं का.
होय, खरं आम्हाला दाखवू नका ब्लॉग मध्ये तुमच्या.
दुखायला लागलं जरा, टाईट झाले. कसं आहे?
टाईट झालंय जरा तेवढं.
तेवढं करायला लागतं. बघा मित्रांनो, आपल्याला अशी जमल अशी रोटी तयार केलेली आहे. तर प्रत्येक कामं आली पाहिजे. हात दुखायला लागलाय जरा, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. हे जरा पीठ जरा कमी पडले असं वाटतंय मला. आहा, ही झाली रोटी. थोडं गिऱ्हाईक चालू आहे, बघू शकता. वाड वाड वाड. बंद करून या, जाऊ का?
Good night.
Good night. हो, बंद करून या, जाऊ का? काय क्लोजिंगचं टायमिंग झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी, बंद करायला लागलेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.